ओय मित्रांनो, बैलपोळाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओ मस्तपैकी असला पाऊस सुरू आहे आमच्याकडं, बदा बदा कधी बघावं तेव्हा पाऊस. दोन दिवस झालं पाऊस सुरू, कपडे सुद्धा वाळाना गेलेत बघा. दोन दोन तीन दिवसात सगळे ओले कपडे पडलेत. आमच्यापाशी कुठं बैल, आपल्याकडे तर एकच रेडी आहे माहित आहे. हे दोन बैल आता यांना नटवणार आहो आम्ही. बघा हो. आपल्याकडं रेडी आहे, तुम्हाला तर माहित आहे. मग आणलंय त्याच्यासाठी घंटा फिंटा असा बनवून मी माझ्याच गळ्यात बांधून फिरायलोय. पावसामुळं काय सुद्धा सुधराना, काय सुधराना, सणासुताच काहीच कळना. काय बघतो रे रताळ्या, हे मुरकी फिरकी असलं बनवून आणलं काय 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 जाऊन त्याला मस्तपैकी सजावटीचं सामान पण आणलंय रेडीच. मला सामान घेऊन येऊपर्यंत जेव्हा येईल आमचे बाबा तेव्हा हे सगळं बांधणार फिरणार सजीवणार. तुम्हाला दाखवतोच की सजवून माझी सकुना कशी दिसती ते. हे मित्रांनो, तर अजून पण काय पाऊस काय उघडणार ना. आमच्या सकुनीला आम्ही थोडंसं सजवलं, त्याचं सगळं नवीन नवीनच घातलं, ते घंटा ते कंड. हे फक्त हे एक जुनं आहे, याला का कट करून टाकायचं, परंतु बाबा म्हणाले तर राहू दे ते पण. हे असा घंटा वगैरे, आणि तिला हे मोरकी बदलली, व्यसन पण आणली, पण त्या त्यांनी म्हणलं बदलणाऱ्यांनी, मला तर येत नाही, त्यांनी म्हणलं राहू दे आताच नको बदलायची. आणि तिचं नाव टाकलं आम्ही सकुना. कशी वाटते मग आमची सकुना. तिला <laughs> तिची कटिंग मीच केलंय बरं काय. हा बारीक आहे मी बारीक. आणि आमची गांगुली, तिचे हाल हाल झाले पाऊस सुरू असल्यामुळं. हे सोडणे घरात बांध तिला, गांगुलीला ने. चल चला तुम्हाला आमची बैल सजवलेले दाखवतो. पावसानं बे बेजारी केली आणि त्यामुळं असंच बंदिस्त शेळ्या फिळ्याला काहीतरी टाकावं लागतंय. आपलं गव्हाचं पीठ फीठ, त्यातलं चोथा फिता, हा हे असलं नुसतं दलिंदर रान झाले. तीन दिवस झाला पाऊस बंद होईना. इकडं आमचा सूरज नारळ सोलायला लागलाय. सूरज, सूरज कुमार, चलो बैल लेके नाचणे को. डंगळंग नकळंग नाचलं बी असतं, पण राजा आणि सुब्या यांची नाव आहे ते. हे राजा आणि हे सुब्या कसं सजवलंय. ए डंगळंग नकळंग हाय का नाही एकदम झक्कास पैकी. आणि आता आम्हाला न्यायचंय मंदिरावरती, तर माझा तर लय अवतार खराब. दिवसात दोन तीन वेळेस तर कपडे चेंज केलोय. आता काही माझी कॅपॅसिटी नाही मंदिराकडे जाण्यासाठी. नुसतं पावसानं बैल पोळा कसा झाला ते पण समजू दिलं नाही हो. या वर्षीचा पोळाच आमचा एकदम खराब खराब झाला. हा माणूस गोरसे देखे इस माणूस को, त्या आपल्या बैलांचा मालक भाऊ आहे बरं का माझा. चल की म्हातारा सोड बैलांनी.
भाऊ आहे माझा. आणि मस्त आहे का नाही, मस्त सजीवलंय का नाही? ते आम्ही फोटो दरवर्षी काढत असतोय, पर आज काय काय सुद्धा होणार नाही पाऊस असल्यामुळं. कशी आहे जोड? अहो लय सजवलेत गावात, गावात सगळीकडेच, पण अशीच बोंब आहे. पाऊस असल्यामुळं कोणच मंदिराकडे जायच ना, नुसता राडा राडा करून सोडलाय. कसला चिखल झालाय, दलिंदर रस्ते आमचे तसे. हा कुठं बघा तिथं तुम्हाला कपडे वाळू घातलेले दिसणार. तीन दिवसाचे असे माणसांचे बदललेले कपडे कुठं पण बघा तुम्ही, नुसता कपडे कपडे कपडे. आमची वहिनी आहे बरं का, चला तुम्हाला दाखवतो, तिची पण एक आठवण राहील या व्हिडिओमध्ये बैल पोळ्याच्या. माझी वहिनी आहे. अरे रे, ते आमचा पोशाख जरा वेगळा असतोय ना म्हाताऱ्या बायांचा. अजून काय काय असतोय ते म्हणतात ते नाही घेतलं. मी म्हटलं असू दे, जेवढं आहे तेवढंच. अ नुसतं ह्या असा पोळा झाला बघा आमचा. तुमचा पोळा कसा झाला सांगा बरं. आणि आपल्या सुकुनीसाठी एक कमेंट ठोका बरं, लाईक ठोका अथवा ना ठोका. आणि आर्यन खातो इकडं पापड. हा आताच इथं लय मोठा ऍक्सिडेंट झाला व पूजा आली अशीन बाद दिशीन पडली इथं जोरदार. खर तर तो व्हिडिओ बनवाया पाहिजे होता र. पापड तयार, डांगळांग नाकळांग.
जामुन.
आता पापड इकडं जामून, वा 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 वा, जामुनाचा बेत, वा वा वा. पण कधी होणार? लवकर वर का. पूजा ज्या पडली रे बाबा रापमणी. मग तिनं ते कपडा चेंज केलं आणि तिचा तिच्यासाठी ड्रेस आणलेले होते ना, त्यातनं एक ड्रेस काढून घातलाय मग तिनं. म्हणजे नवा नाही, जुना वापरले पहिलं पण तिनं मग तेच घातलंय.
जामुन.
चला पटापटा जामून होऊ द्या. गॅस संपला खरंच?
तू हावरे आहेस का?
आ गॅस संपला खरंच?
खरंच.
तुझा पेमेंट कधी येणार आहे? माझे उसने तुझ्याकडे दीड हजार झालेत.
बाबा.
माझे दीड हजार देणे नाही दिलं की जामुनाची परात कुठं जाईल माझ्या हातात? किती शंभर एक असतील काय?
ये जायचं.
माझ्या पोटात जाईल ते तर जाणारच, पण किती असतील शंभर एक? हा
दिशे.
काय बोलती वर आल त्या अलीकडल्या कोपऱ्यातच वीस आहे ती की. त्रिशाचं जर कच्चीच खायली बाबा. काच खाते ती होय ग? खाते ती काय? खा मग, वड वड पाचची. अगं मोटर बिघडल. पापड खा ग त्रिशा, तळू दे, तळत ते ठेवला र शान्या पोरीनं. पोळल ग पापड. खा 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 खा.